बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
केएसए चषक फुटबॉल स्पर्धेत आज श्री शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध वेताळमाळ तालीम मंडळ या अटीतटीच्या झालेल्या सामन्यात वेताळमाळ संघाच्या खेळाडूच्या स्वयंगोलने श्री शिवाजी संघ विजयी. kolhapuraतील शाहू स्टेडियमवर kolhapur स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित शाहू छत्रपती केएसए लीग फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज सायंकाळच्या सत्रात श्री शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध वेताळमाळ तालीम मंडळ यांच्यात सामना झाला. पूर्वार्धापासूनच दोन्ही संघांच्या खेळाडूंनी आक्रमक खेळ केला, मात्र गोल करण्यात यश आले नाही. मध्यंतरापर्यंत सामना गोल शून्य बरोबरीत राहिला. उत्तरार्धात श्री शिवाजी मंडळाच्या योगेश कदम, रोहन आडनाईक, यश जांभळे, संकेत जरग, इंद्रजित चौगले, हर्ष जरग, संकेत साळुखे यांनी वेताळमाळच्या गोल क्षेत्रात जोरदार चढाया चढवल्या, मात्र वेताळमाळच्या बचावफळीने त्या परतवून लावल्या. दरम्यान वेताळमाळ तालमीचा खेळाडू यश कामत याला दोन येलो कार्ड मिळाल्याने पंचांनी रेड कार्ड देत त्याला मैदानाबाहेर बसावे लागले. यानंतर वेताळमाळकडून गोल करण्यासाठी आकाश माळी, सर्वेश वाडकर, मिथाई, प्रेम देसाई, शोएब बागवान, राहुल पाटील यांनी आक्रमक खेळ केला, मात्र त्यांना यश आले नाही. सामन्याच्या अतिरिक्त वेळेत वेताळमाळचा खेळाडू ऋतुराज सूर्यवंशी याच्या पायाला लागून स्वयंगोल झाल्याने श्री शिवाजी संघाला एक शून्य अशी आघाडी मिळाली. याच स्वयंगोलवर श्री शिवाजी तरुण मंडळाने वेताळमाळ तालमीवर एक शून्य गोलने विजय मिळवला. उद्या दुपारी चार वाजता दिलबहार तालीम मंडळ विरुद्ध श्री शिवाजी तरुण मंडळ यांचा सामना होणार आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी नाजात्तार, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.